पीर्ण ग्रामपंचायतीचे उपसरपंच अमरनाथ गोवेकर यांनी जखमी असलेल्या गुराला सिकेरी येथील गोमंतक गोसेवक महासंघाकडे उपचारासाठी सुपूर्द केले. या सामाजिक उपक्रमाबद्दल त्यांनी महासंघाचे आभार मानले. गोवेकर यांनी सांगितले की, अशा संस्थांच्या माध्यमातून जखमी आणि आजारी जनावरांची योग्य देखभाल होत असल्यानं ग्रामपंचायतीतर्फे अशा प्रयत्नांना सदैव पाठिंबा दिला जाईल.
आयज आमी सकाळीच गोमंतक गोसेवक महासंघ शिकेरी मये हांकां कॉल करून कमलाकांत तारीजी हो आमकां टेम्पो धाडलो आयज हांगा. हो एक आमचे कडेन पाडो आसलो की खूब दीस जाले कॉलां येताली की आमचे गोशाळेन पयलीं आसलो तो, पूण तो सुटोन धांवन येवन हांगा शेतांनी भोंवतालो आनी ताका झगडी करून दुसऱ्या पाड्या वांगडा हांगा नाकाक बरो व्हडलो कट आसलो. पूण आयज बरी मेहनत करून आमचो प्रसाद पाटील आनी तेजो वांगडी हुसेन हेंच्यांनी बरी मेहनत करून दोन तास त्या पाड्याच्या फाटल्यान धांवन ह्या पाड्याक आयज कंट्रोलान हाडून तेका आयज आमी धरलेलो आसा. आतां तेजो फुडलो उपचार करपाक बरो कट पडला तेका, तेका किडे खुबशे पडलेले आहा. तेजो फुडलो उपचार करपाक आमी तेका शिकेरे धाडटा. अंडर कमलाकांत तारीजी खरेंच तेका हांव कोटी कोटी तेका प्रणाम करता. असो आमकां देव माणूस आमकां मेळ्ळो आहा. आख्खी गो जी गोरवां आमची गोंयची जी रस्त्याचेर भटकतालीं आयज तांकां एक बरो आसरो तेणी दिल्लो आहा. खरेंच तो एक देवाच्या रुपान एक बरें काम करता. देव तेका बरें आरोग्य आयुश्य कमलाकांत तारीक दिवं आनी बरी सेवा गोमातेची सेवा तेज्या हातीन घडो अशी देवा कडेन चरणी प्रार्थना करता.